नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये बघा इथं मी जुनी साडीचं कापड घेतलेलं आहे, अशी उरलेली साडी आहे ती आणि एक शॉपिंग बॅग असते ती घ्यायची आहे. तुम्ही गोणीचा सुद्धा वापर करू शकता. तर तुम्हाला दाखवते कटिंग वगैरे मी. आणि आपण 2 चेन पण लागणार आहेत. तर त्या ठिकाणी बघा मी 2 चेन पण घेतलेले आहेत. पॉकेट बनवण्यासाठी एक दुसरं एक कापड घेतलेलं आहेत मी. तर आता बघा आपण इथं बंद आहेत ना, हा भाग कट करून घेऊ. या पद्धतीने आपण आता एक तयार करून घेऊ असं बघा. तुम्हाला माप पण दाखवते मी. हे बघा 24 इंच असा आहे आणि रुंदीला आहेत 15 इंच असा आहेत बघा. या पद्धतीने आपल्याला साडीचं कापड कट करून घ्यायचं आहे. हे बघा डबल फोल्ड केलेला आहेत मी, तुम्ही बघू शकता आतच्या साईडने पण आणि बाहेर साईडने पण हेच कापड वापरणार आहे. या पद्धतीने असं ठेवायचं आपल्याला आणि याला पूर्ण आता शिलाई मारून घ्यायची आपण बघा या अशा पद्धतीने. चला तर मी शिलाई मारून घेते. हे सगळ्या साईडला आपल्याला शिलाई मारून घ्यायची, अशा आडव्या आणि उभ्या, अशा आणि अशा उभ्या. इथे एक पट्टी घेतलेली आहे आपण, तुम्हाला दाखवते तुम्ही बघा. थोडीशी अजून मोठी घ्यायला लागणार आपल्याला, तर तुम्हाला नंतर दाखवते मी. तर या ठिकाणी बघा आपण पूर्ण कडेकडेने शिलाई मारून घेऊ अगोदर. व्यवस्थित सारखं पकडायचं आणि शिलाई मारून घ्यायचं आहे. तुम्ही इथं पिनअप वगैरे करून घेऊ शकता. या ठिकाणी बघा कडेकडे शिलाई मारत झाली आहे. मध्ये सुद्धा आपण अशा उभ्या थोड्याशा शिलाई मारून घ्यायच्या, जे आपलं कापड आहे ते गोणीला व्यवस्थित सेट सारखं होईल आणि शिवताना पण मागं पुढं होत नाही मग अस्तर आणि ते पार्ट.
या पद्धतीने बघा सुंदर असा आपला एक पीस तयार झाला आहे। या ठिकाणी बघा ते पीस आहेत ना आपण आता असा मध्यभागी कट करून घ्यायचे, याचे दोन पार्ट तयार करायचे। या पद्धतीने दोन पार्ट तयार करून घ्यायचे आहे। आता इथं जेव्हा काठाचा भाग आहे तर तिथून आपण कट करून घेणार आहोत। तुम्हाला माप दाखवते इथं बघा 3 इंचावरती एक निशाण लावलेला आहे मी। इथून आपण आता सरळ कट करून घेऊ। या ठिकाणी आपल्याला पॉकेट बनवायचं आहे आणि एक सेम तेवढ्याच साईजचा बघा एक मी कापड घेतलेला आहे। या पद्धतीने एक्स्ट्राच आहे थोडंसं साईडचं ते कट करून टाकते, नंतरही कट केलं तरी चालेल। तुम्ही इथं कापडाच्या ऐवजी शॉपिंग बॅग असते ना तिचा वापर केला तरी चालेल। तर आता आपण इथं स्ट्रीप तयार करून घेतलेल्या आहेत मी। इथं आपल्याला 25 इंचाच्या स्ट्रीप तयार करून घ्यायच्या आहे। थोड्याशा मोठ्या आहेत, मी नंतर कट करणार आहेत, 25 थोडं जास्त आहेत। या पद्धतीने अशा दोन स्ट्रीप घ्यायच्या आहेत आपल्याला। चला स्टिचिंग दाखवतो तुम्हाला मी। सर्वात अगोदर बघा आपण जो पार्ट कट केलेला आहेत ना त्या पार्टवरती बघा चेन अशी उलटी ठेवायची। आता हा कापड दोन्ही साईडने आपण सेम आहेत, आपण अस्तर लावलेलं त्याच्यामुळं कुठल्याही साईडने घेतलं तरी चालेल। बघा असं याच्यावरती एक दाबटीप देऊन घ्यायची आहेत। आजच्या साईडला असा फोल्ड करायचा कापड आणि दाबटीप देऊन घ्यायची आहे। आता दुसरा पार्ट बघा या पद्धतीने आहे तसं आपण जॉईंट करून घ्यायचा, असा उलटा ठेवायचा चेनवरती व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे। बघा एक शिलाई अशी अर्धा इंच पकडायची आणि एक शिलाई मारायची। आता बघा काठाची साईड आहेत ना त्या साईडला आपण असा दाबटीप देऊन घ्यायचे आहेत वरच्या साईडला पकडून असं, म्हणजे आपली चेन व्यवस्थित लागली जाते। बघा किती सुंदर आपली चेन लागली गेली आहेत। तर वरच्या साईडने बघा थोडंसं आपण फोल्ड करून घ्यायचं असं या पद्धतीने। अगोदर फोल्ड करून घेते म्हणजे आपल्या शिवायला पण सोपं जातं।
आता इथं बघा चेनची वरची आपण दाबटीप दिला आहे ना, त्याच्यावरती हे ठेवायचं आहे असं पार्ट यो कापडाचा. आणि आपल्याला बघा चारी पण साईडला याला शिलाई मारून घ्यायची आहे. चेन थोडीशी आतमध्ये ओढून घेते आणि कडेकडेने आपल्याला चारी साईडला शिलाई मारून घ्यायची आहे या पद्धतीने. बघा एकदम सावकाश तुम्हाला पूर्ण स्टेप बाय स्टेप he bag दाखवली आहेत मी. आता एक्स्ट्राच्या चेन आहेत त्या आपण कट करून टाकायच्या. या पद्धतीने बघा आपलं पॉकेट तयार झालं आहे. आता स्ट्रीप तयार करून घेऊ आपण. बघा असं डबल फोल्ड करायचं. स्ट्रीप तुमच्या आवडीनुसार तुम्हाला जाड पाहिजे असेल तर अजून जाड करू शकता, पातळ पाहिजे तर पातळ करू शकता. इथं मी 1 ते 1.5 इंचाची बघा साईज ठेवेल आहे स्ट्रीपची रुंदीला, आणि लांबीला सुद्धा तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. इथं मी 25 इंचच ठेवणार आहेत स्ट्रीपची जी लांबी आहे ती. साईडने बी अजून एक शिलाई देऊन घेऊ, म्हणजे आपली पट्टी आहेत ना ती व्यवस्थित अशी दिसते. या ठिकाणी बघा आता हे दोन्ही स्ट्रीप तयार करून घेतलेल्या आहेत मी बघा. आता आपल्याला इथून साईडने 4-4 इंचाचं अंतर सोडायचं आहे बघा असं इथं, आणि स्ट्रीप जॉईंट करून घ्यायचे. या आपण खुणा केलेल्या आहेत ना याच्यावरती अशा स्ट्रीप स्टिच करून घ्यायच्या अगोदर या पद्धतीने ठेवायचे आहेत. बघा आता स्ट्रीप जॉईंट करून घेतलेली आहे. दुसऱ्या पार्टला सुद्धा आपल्याला निशाण करायचे आहेत आणि सेम याच पद्धतीने स्ट्रीप जॉईंट करून घ्यायच्या. बघा किती सोपी पद्धत आहे स्ट्रीप जॉईंट करण्याची सुद्धा. नंतर आपल्याला स्ट्रीप वगैरे जॉईंट करायची गरज येत नाही या पद्धतीने लावल्यानंतर. आता या ठिकाणी बघा चेन जॉईंट करून घ्यायची आपल्याला. बघा चेन अशी आता उलटी ठेवायला आहे, तुम्ही बघू शकता इथं उलटी ठेवायची चेन आपल्याला, जसं आपण पॉकेटला ठेवली होती ना सेम त्याच पद्धतीने आतच्या साईडने फोल्ड करायची, एक दाबटीप देऊन घ्यायची आहे.
दुसऱ्या साईडला बघा हा पार्ट असा उलटा ठेवायचा आपल्याला. चेन सुईची आहेत ठेवलेली, एक सरळ अशी शिलाई मारून घ्यायची आहेत. आता बघा असं व्यवस्थित सारखं करायची आणि वरून एक दाबटीप देऊन घ्यायची आहेत. आता इथं सुद्धा बघा एक्स्ट्राचे चेन उरलेले आहेत, आपण कट करून टाकायची. इथं रनर बघा आतमध्ये घ्यायचं आणि कडेने इथं सुद्धा शिलाई मारून घ्यायची आहे. या पद्धतीने बघा आपले आता आपण तिन्ही साईडना व्यवस्थित सारखं पकडून शिलाई मारून घ्यायची आहेत. व्यवस्थित सारखं पकडायचं आणि शिलाई मारून घ्यायची आहे. आपल्याला डबल डबल शिलाई मारून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही साईडने पायपिंग पण करून घेऊ शकता. बघा या पद्धतीने थोडंसं एक्स्ट्राचं कापड आहे ते कट करून टाकलं मी. इथं तुम्ही छोटीशी 1 इंचाची पट्टी लावून पायपिंग करून घेऊ शकता, 1 ते 1.5 इंचाची. आता या ठिकाणी आपल्याला बॉक्स तयार करायचा आहे. बघा 2 इंचाचं मी छोटे छोटे बॉक्स तयार केले आहे दोन्ही पण साईडला. व्यवस्थित बॉक्स कट करून घ्यायचे आहे. बघा आता या ठिकाणी आपले बॉक्स कट झाले आहे. व्यवस्थित असे पकडायचे आहे आणि एक अशी शिलाई मारून घ्यायची आपण याच्यावरती. दुसऱ्या साईडला सुद्धा पकडून आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित अशी.
बघा आता या ठिकाणी आपली शिलाई मारून झाली आहे. आता तुम्हाला इथं ओपन करून दाखवते मी. बघा आपली चेन आहेत ना, इथे बघा आपली ओपन करून दाखवले आहे. सुंदर असं एक मोठा साईजचं पॉकेट तयार झालं आहे. इथं असे दोन पॉकेट तयार झाले आहेत. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि बॅग कशी वाटली ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलवरती. बघा किती सुंदर दिसत आहे फिनिशिंग याची. इथं मी व्हाईट चेन वापरले आहे. तुम्ही इथं जसा कापड असेल त्याच्या कलर कॉम्बिनेशनमध्ये चेन वापरू शकता किंवा ब्लॅक कलरच्या. धन्यवाद, भेटूया अशा पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय सगळ्यांना.